या जिथं उभं राहिलोय सुरक्षा आणि उलता पालता केलता आम्ही हितात गावामध्ये तिथं आमच्या लोकांवरती आमच्या आया बहिणींवरती अन्य अत्याचार केल्यावर हितात नाही ज्या ज्या वेळेस अन्य अत्याचार राहण्या त्या वेळेस बंद करून घरादाराची कधी परवा न करता त्या अत्याचाराचा विमोड केलेला आहे आणि आज हे आज हे तुमच्या या दलाली या दळवी कुटुंबियांवरती जर वेगळी वेळ आली ओके साहेब दलाल ओळखा कटारांनो कटारी सोडत सर पुढे येऊ नका जे चांगलं करताय त्याला करू द्या जे मदत करताय त्याला मदत करू द्या तुमच्या या अहंकारी आणि पाना मी पानामुळं जर उद्या या दळवी कुटुंबियांवरती काय वेळ आले तर कल्याण लांडगेच्या कुटुंबियांचा कल्याण लांडगेच्या पुण्य पुण्यनुमोदनाचा कार्यक्रम आला जे झालं एक वर्षानंतर त्याची <coughs> पुनरावृत्ती होईल त्याची पुनरावृत्ती होऊ द्यायची नाही प्रशासनाकडून काय करून घ्यायचं कसं करून घ्यायचं हे चांगलं आम्हाला माहित आहे चांगलं माहित आहे दळवी कुटुंबावरती हल्ला झाला दळवी दवाखान्यामध्ये आले दवाखान्यामध्ये केस दाखल नव्हती त्यावेळेस साताऱ्यातून मी राष्ट्रीय राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाला फोन केला दिल्लीमध्ये माझी एक टीम त्या ते ठिकाणी राष्ट्रीय आयोगाकडे गेली आणि एसपीआय करेक्टरला अहवाल मागितला मी माझं सांगायला लागलो तर दोन दिवस नाही दोन महिने मला पुरणार नाही सहाशे बत्तीस खून प्रकरण मी बघितले आणि बघतोय मला सांगायची गरज नाही की मी हे केलं आणि मी ते केलं हे करावं लागतं ते करावं लागतं पण दलालांना कतारा अरे त्या दलालांपेक्षा कतारांपेक्षा तर तुम्ही जास्त कतार आहे तुमची ही गटारी आज जनतेने बघितलेली आहे तुमची ही दलारी जनतेने आज बघितलेली आहे लोकांतला लोक बोलत नाहीत म्हणजे लोकांना काही कळत नाही अशातला भाग नाही बत्तीस मागण्यांचं आपलं निव, निवेदन आहे बत्तीस सगळ्या कायदेशीर मागण्या सगळ्या कायदेशीर मागण्या आपण आहेत नेहमीप्रमाणे सगळ्यांना माहीत आहे विकासनी स्टेटस तेवढा ठेवलाय मी सुद्धा काल एक स्टेटस ठेवलाय की आरोपीचा कंड मुळासकट उपटून काढील विकासनी तेवढंच ठेवलंय मी तर कंड मुळासकट उपटून काढेन असं म्हणले पण मला तर अजून काही नोटीस बिटीस आलं नाही आलं तर मी आवडीने घ्यायला तयार आहे लगेच लगेच घ्यायला तयार आहे आणि अजून सांगतो इथं की कागदार मुला सकट उठून कामगार जाणाऱ्या मधला मी नाही आदत गोष्ट करतो या अरुण दर्वीवरती जो अत्याचार राहणार आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची बाब विशेष सरकारी वकिलाच्या नियुक्तीची असते त्याला चार, चार, चार वर्ष लागतात त्याची जबाबदारी आजच विकास धांगे यांच्या उपस्थितीमध्ये साबळे साबळेथार यांच्या पुढे आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांच्या पुढे घोषणा करतो की या दळवी खून या दळवी प्राणघातक हल्ल्यामध्ये विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करण्याची जबाबदारी मी वैभव गीते घेत आहे जबाबदारीच घ्यायची भाषण करायचं आणि जायचं नाही टीका टिपण्या आपल्यातली आपल्यात करायच्या नसतात मी सुद्धा सोळा वर्ष मला माझ्या नेत्यांनी कधी आपल्यातले आपल्यात पाय वाढायचं शिकवलेलं नाही आपल्या लोकांवर ते टीका टिपण्या करण्यामध्ये मी कधी त्यांना अपशब्द बोललेलो नाही पण या प्रशासनाला या तहसीलदाराला या कलेक्टरला या सगळ्यांना सांगू इच्छितो तहसीलदार अजून समाज कल्याण अधिकारी घरी जाऊन भेट देऊन आले पण तहसीलदार अजून भेट द्यायला आक्रोश करतोय पण एक दिवस असा आणून की कोणी नाचवल्यासारखा नाचला नाही आता शिवदाराला आणि गुणी नाचवल्यासारखा त्यावेळेस कुडक्यावरती भारतीय संविधानामध्ये ती ताकद आहे भारतीय संविधानातल्या कलमांमध्ये आणि तरतुदींमध्ये ती ताकद आहे आज आम आमचा समाज आमच्यावर अन्याय झालाय म्हणून आक्रोश करायला तुमच्या दारामध्ये आलाय परंतु तीन दिवस झाले तरी तुम्हाला वेळ मिळाला नाही आमच्या लोकांकडे जायला आमच्या माणसाला दवाखान्यामध्ये जाऊन विचारपूस करायला अरे खोटी केस आमच्या माणसांवरती झाल्यावरती आमच्या माणसांना बोलवून नोटीस द्यायला तुम्ही माझं पुढे बघितलं नाही अरे किती त्याचा तळ पडला असेल दोन पाय तदा दो, मोडल्याच्या नंतर त्याच्या लेकरांच्या तोंडामधलं पाणी जेवण सगळं पाळलेलं असताना तुम्ही त्याच्यावरती चोरीची आणि धोरड्याची खुटी केस करता आणि पोलिस ते दाखल करून घेतात डीवाय एस ते दाखल करून घेतात तहसीलदार प्रांत भाग्याची भूमिका घेतात आमदार आणि खासदार त्याच्यावरती काही बोलत नाही आज जसं आपण एकत्र आलेलो आहोत आणि दलालांना गद्दारांना आपण ओळखलेलं आहे तसंच आपल्याला कायम एकत्र राहावं लागणार आहे असंच आपण जर एकत्र राहिलो तर काहीतरी होऊ शकतं बाकी कोर्टामधून काय करायचं आहे की आमच्या वकील साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे मोका कायदा लागला पाहिजे तडीपारी झाली पाहिजे स्थानपट्ट झालं पाहिजे आरोपीला नुसता मोकाच नाही तर त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि शिक्षा करण्यासाठी रक्त आठवावं लागतं त्या तो जो खांडागळे आहे ना खंडागळे मातंग समाजाचा त्याच्याकडे पैशाचे गटोड्याच्या गटोडे घेऊन हे आरोपी गेले पण हा मातंग समाजाचा खंडालय फुटला नाही हा पैशाला ना मिंदार झाला नाही आमचा वकील कायम स्वरूपी त्यांच्या पाठीमागे राहिला वकील पन्नास वर्षाचा आहे का पंचवीस वर्षाचा ह्याला महत्व नसत वकिलीच्या वकिलाच्या अंगामध्ये त्याचं चा किती चढत किती वाईट वाटत तो समाजासाठी किती धडपडतोय हे खूप महत्वाचं असत आज आक्रोश करतोय पण तो दिवस वकील साहेब तो दिवस आणायचा की ज्या दिवशी या आरोपींना शिक्षण द्याल त्या दिवशी परत बाबुळ गावात तशा ढोल ढोलबिल लावून इकडे यायच चालत ना शिक्षा लावणार शिक्षा लावायचे शिक्षा लावण्यासाठी तुम्हाला काय काय पाहिजे दोन महिने आम्हाला सांगा कोर्टात आल्यावर तुमचं काम आहे त्याच्या अगोदर काय करायचंय ते करा आम्हाला सांगा सगळं करतो सगळं जे काय करायचंय ते सगळं करतो कशाच कमी पडलो तर बोला एक तसू भर सुद्धा कमी पडणार नाही फक्त बाबुळगावचा विषय नाही माळशिर तालुक्यात ज्या ज्या वेळेस अन्याय अत्याचार होता अरे मिरे गावामध्ये समीर नवगिरेंवरती हल्ला झाल्यावरती तुमचे हात कुठं पुसले होते समीर नवगिरे कार्यकर्त्यांवरती प्राणघातक हल्ला झाल्यावरती तुम्ही घरातून तुम बाहेर निघाला नाही कार्यकर्ते नेते घाबरले पण आम्ही त्या अवलादेतून आहे आमची एकच आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अवलाद आमची आहे पुलावरती अरे पहिलं पाऊल पडणार पहिला ठोका पडणार आमचाच पहिला ठोका पडणार अरे हे छाती ठोकून सांगतोय छाती ठोक के बात असते असं भाग हे ते असं नसत या कुटुंबाला विनंती आहे जसं खांडाकडे कुटुंब फुटलं नाही त्यांनी न्याय मिळवला शेवटपर्यंत मी आभार आहे सौरभ तुझा रिकेश सगळ्या खंडाळीचा आपल्या कार्यकर्त्यांचा तुम्ही बहुत समाजाचा आहे रिकेश रामोशी समाजाचा आहे आणि माता समाजावरती अन्याय झाल्यावरती तुम्ही काही कमी पडू दिले नाही त्यांना काय नाही प्रत्येक गोष्टीची खबर मला दिली निकाल त्यांना दिली आणि त्याच्यामध्ये आपण आरोपींना शिक्षा लावली इथे बेकार परिस्थिती होते जो महत्वाचा माणूस गेला त्याचा मर्डर झाला आणि जो मतीमंद आहे तो जगला आणि तशा परिस्थितीत तुम्ही सगळे उभं राहिला एक चांगलं उदाहरण या बहुजन समाजावरती मातन समाज असेल चर्मकार समाज असेल होणार समाज असेल किंवा कुठल्याही समाजावरती अन्याय त्याच्या झाल्यावरती बौद्धाने आणि रामोशी समाजाच्या कार्यकर्त्यांनी निडर होऊन त्या ठिकाणी साथ दिली हे खूप मोठं उदाहरण पत्रकार बंधू महाराष्ट्र तालुक्याचं उदाहरण महाराष्ट्राला सांगा सांगा हे उदाहरण आजो वैभव की त्या तुमच्या पुढे भाषण करतोय शपथ घेतली होते मालिकचा खून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली म्हणून झाला होता त्या मी शपथ घेतली होती की तुझ्या आरोपींना शिक्षण त्याच्यात जन्मठेप लावलेले आहे त्याच्यामध्ये जन्मठेप घेतलेले आहे आता परवा धुळे कोर्टाचा निकाल आलेला आहे सनी साळवे या बौद्ध कुटुंबाचा बौद्ध मुलाचा हत्या झाली होती त्याच्यामध्ये दुहेरी जन्मठेप झालेले आहे ज्याच्यात हात घातलाय त्याच्यात आरोपीचा खंड आम्ही झिरवलेला आहे त्याच्यामुळं मी, मी पुन्हा सांगतो कल्याण लांडगेच्या केस मध्ये जी झालं जर ह्याच्यात कोणी बोट घालायचा प्रयत्न केला तर मात्र छताडावरती लाता बसलेल्या छताडावरती लाता घालीन मी पहिली रात घालीन मग ती समाज बांधव आहे का दुसरा कोण आहे हे मी बघणार नाही त्याच्यामुळं जो स्वाभिमानी आहे त्याने शेवटपर्यंत साथ द्यायचे बाबासाहेबांच्या रक्ताचा आहे त्याने शेवटपर्यंत साथ द्यायचे शे त्यावेळी कुटुंबाला विनंती आहे थोडं काय झालं विकास दादांना फोन करा मला करा अजून कुणाला करा वकिलांना करा सगळ्यांना करा आणि जो फोन उचलणार नाही जो मदत करणार नाही त्याचं नाव लिहून ठेवा फेसबुकला टाका त्याचं नाव सोशल मीडियाला टाका करून आमचा फोन उचलला नाही आम्हाला मदत केली नाही साऱ्या गावाला साऱ्या दुनियाला साऱ्या भारताला कळू द्या ही कोण लायकीच आहे त्याच्यामुळं आंबेडकरी अनुयायी आता एकत्र झालेला आहे सगळ्या पक्षाचे आंबेडकरी अनुयायी पक्ष आणि संघटना आता एका जागेवरती आलेल्या आहेत आणि एका जागेवरती एका बापाची लेकर असल्यासारखी आता आम्ही सगळी जण हातात हात घालून आहोत त्याच्यामुळं प्रशासन आरोपींना कसं अटक करत नाही तेच आता आम्ही बघणार आहे आरोपींवर कशी कडक कारवाई करत नाही तेच आम्ही आता बघतोय चार्जशीट मध्ये कुठली त्रुटी राहते कुठली त्रुटी राहूच नाही याच्यासाठी आम्ही सगळी जण याच्यामध्ये डोळ्यात तेल घालून आता बघणार आहे यापूर्वी सुद्धा पाहिलेला आहे इथून पुढे सुद्धा आम्ही बघणार आहे तिन्ही केसेस वकील साहेब अतिशय खतरनाक आहे दादासाहेब चंद्रभान दळवीचे केस विकास दळवीचे केस आरोम दळवीचे केस या तिन्ही केसेस मध्ये भरपूर पुरावा दोषारोप पत्रामध्ये आरोपीला शिक्षेपर्यंत घेऊन जागा या फास्ट ट्रॅक फर्ट वरती कशा घ्यायच्या विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती मी आणणार आहे त्याची घोषणा मी आताच केलेली आहे अरे मी जी जबाबदारी घेतली तशी तुम्ही सुद्धा कुणीतरी जबाबदाऱ्या घ्या अरे आपल्या कार्यकर्त्याला आपल्या समाज बांधवावरती या जातीवाद्यांवरती जरा बसला पाहिजे अरे ही लोक भाषणे करून जात नाही ते ही लोक सुद्धा आपडा बा विडा उचलतात जोपर्यंत आरोपीला शिक्षा लागत नाही तोपर्यंत मी शांत राहणार नाही अशी शपथ घेणारे हे सुद्धा कार्यकर्ते आहेत आणि हे बाबासाहेबांच्या औलादीचे आहेत बाबासाहेबांच्या रक्ताचे आहेत असा संदेश सगळीकडे गेला असला पाहिजे गे। परंतु मी आज रितेश चव्हाण जे शब्द वापरला हे तंत खरं आहे की दहा वर्षापूर्वी जी आंबेडकरी चळवळीची ताकद होती ती बाळासाहेब आता राहिलेली नाही ती ताकद आपल्याला परत तयार करावी लागेल माझं महाराष्ट्राचा दौरा बंद करेन गाव शहर तालुक्यामध्ये सगळा वेळ देईन महाराष्ट्रामध्ये जाणार नाही दुसरीकडे बांधणार नाही तुम्ही जर जबाबदारी घेत असाल तर मी दुसरीकडे जाणार नाही मला जर महाराष्ट्रातल्या लोकांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर मला ही कधी वेळ मिळत असतो तुम्ही सगळेजण जबाबदारी घ्यायला पाहिजे तुम्ही यांना मदत केली पाहिजे पुन्हा असं झालं नाही पाहिजे